पती पत्नीच्या नात्यामध्ये अनेक गोष्टींनी कलह निर्माण होतात. एकदा विवाह झाला की दोघांनी सुखावर राहावं, सुखाने राहावं अशी कन्सेप्ट आहे, तरी पण दोघांमध्ये डिस्प्यूट्स होतात. पुण्याच्या कोर्टामध्ये असंच एक प्रकरण आलं होतं. विवाह झाल्यानंतर पाच सहा महिने दोघं जण बरोबर राहिले. त्यानंतर पत्नी निघून गेली माहेरी, ती काही नांदायला आली नाही. म्हणून पतीने तिला नांदवायला येण्यासाठी पुण्याच्या कौटुंबिक न्यायालयामध्ये हिंदू विवाह कायदा कलम नऊ प्रमाणे अर्ज केला. त्याच्यामध्ये पत्नी हजर झाली आणि पत्नीने पतीवर आरोप केले का हा शारीरिक संबंध ठेवण्यास असमर्थ आहे. त्याच्यामुळे पतीला मोठ्या प्रमाणात धक्का बसला. पण पतीने हे केलेले आरोप, पत्नीने जे केले आरोप होते ते ती सिद्ध नाही करू शकली. पतीने आपली बाजू ठामपणे मांडली, त्याच्या वकिलांनी बाजू मांडली आणि पतीने पत्नीने केलेले आरोप सिद्ध नाही करता आले आणि पतीच्या बाजूने निकाल लागला. न्यायालयाने या कोर्टामध्ये आदेश करताना पत्नीने पतीकडे दोन महिन्याच्या आत नांदायला यावे व वैवाहिक संबंध पुनर्जीवित करावे असा आदेश केला. हा खूप महत्त्वपूर्ण निर्णय आहे. या कौटुंबिक न्यायालयामध्ये किंवा कौटुंबिक प्रकरणामध्ये अनेक वेळा अशा प्रकारचे आरोप केले जातात की तो नपुसंक आहे, तो शारीरिक संबंध ठेवू शकत नाही, पण काही पुरावा नसतो. पुरावे नसताना अशा प्रकारचे आरोप करणं चुकीचं आहे. या प्रकरणामध्ये पत्नीने केलेले आरोप चुकीचे आहे असं कोर्टाने गृहीत धरलं आणि तिने नवऱ्याकडे नांदायला जावं दोन महिन्यात असा महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. आपल्या प्रकरणामध्ये असं होऊ शकतं, याची आपण काळजी घ्यावी. धन्यवाद. Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.